गेल्या अनेक वर्षापासून या फुलंबी विधानसभा मतदारसंघातील केर विभागातील सर्व काँग्रेस कार्यकर्त्याच्या वतीनं दरवर्षी माझ्या वाढदिवसानिमित्त मोफत मोतीबिंदू व मोफत ऑपरेशन व मापक दरामध्ये चष्मे वाटप तसेच शालेय विद्यार्थ्यांना वया वाटप अशाने एक ने अनेक सामाजिक उपक्रम घेण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून या भागातील आमचे सर्व सहकारी काँग्रेसचे कार्यकर्ते करत आहे निश्चितपणाने मी त्यांचे मनापासून आभार मानतो की आपल्याला माहित असून आम्ही ज्या पक्षामध्ये काम करतो काँग्रेस पक्षामध्ये या पक्षाचं ध्येय धोरण म्हणजे सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम करण्याचं काम करणारे कार्यकर्ते असल्यामुळं आपण बघितलं गेल्या दहा वर्षामध्ये कल्याण काळे साहेब या ठिकाणी सातत्यानं करतो आणि आपल्याला माहित असन कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या आमच्या फुलंब्री शहर शहर विभागातील सर्व वार्डातील कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेऊन जो ते काँग्रेस असेल राष्ट्रवादी असून शिवसेना असन महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेऊन या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे साहेबांना खासदार केली मी त्या मतदाराचे त्या कार्यकर्त्याचे सुद्धा मनापासून आभार मानतो कारण या ठिकाणी आत्ताच खासदार कल्याण काळे साहेब या ठिकाणी मला शुभेच्छा देऊन दिले गेले त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार कारण गेल्या अनेक वर्षापासून आम्ही बरोबर काम करत असताना या भागामध्ये काँग्रेस पक्ष उभं करण्याचं काम माझ्या सहकारी मित्र आम्ही सातत्यानं करतो निश्चितपणाने या वाढदिवसाच्या निमित्तानं मी या परिसरातील या विभागातील सर्व काँग्रेस कार्यकर्तेचे मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपतो नवनिर्वाचित आता या फुलंबी विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास अकरा वार्ड येतात अठ्ठ्याऐंशी हजार मतदान येत निश्चितपणानं प्रत्येक वार्डामध्ये आम्ही प्रत्येक कॉलनी मध्ये जाणार त्या ठिकाणी एका ठिकाणी सर्व नागरिकांना मतदार बंधू एकत्र करणार त्या ठिकाणी त्यांच्याशी आभार मानणार आणि हा उपक्रम आमचा गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे आणि कल्याण काळे साहेब खासदार म्हणून निवडून आल्याबद्दल सर्व भागामध्ये ते जाणार आहे मंदाराचे आभार मानणार आहे निश्चितपणानं असा आमचा कार्यक्रमाचा या ठिकाणी नियोजन आहे नाही कार्यकर्ते जरी म्हणत असले आम्ही जमिनीवर काम करणारे कार्यकर्ते कारण मी अशोक आम्ही सहकारी पंधरा पंधरा सोळा सोळा वर्षाच्या असतानापासून आम्ही काम करतो निश्चितपणानं आज मी नगरसेवक झालो महानगरपालिका गटनेता झालो अशोक असतील सर्वच सी मंडळी भविष्यात निश्चितपणानं आम्ही काम करणारे कार्यकर्ते असल्यामुळं निश्चितपणानं आपण काम करीत राहावं निशितपणानं त्याचं आपल्याला फळ मिळत निश्चितपणानं मी ज्या शिडको हाडको अध्यक्ष आहे यामध्ये जवळपास बत्तीस वाड येतात आणि त्यामध्ये आमचे बारा वाड फुलंबी विधानसभेतली येतात निश्चितपणानं वाढ युवक काँग्रेस असन महिला काँग्रेस असन संघटन बांधून ते मजबूत करण्याचं काम भविष्यकाळात निश्चितपणानं आम्ही या शिडप अंतर्गत येणाऱ्या वाढामध्ये करणार आहोत